लोक जेव्हा बिझनेस स्टार्ट करत असतात ना, तेव्हा महिने ते 2 महिन्याच्या अगोदर त्यांचे प्लॅनिंग चालत असतं. आपण दुकान कसं सेटअप करणार आहोत, दुकानात कुठला प्रॉडक्ट आपण ठेवू शकतो. त्याच पद्धतीने जर प्रॉडक्ट ठेवण्याचा विचार केला तर आपण विचार करतो की यार पुढे आता उन्हाळा येणार आहे, तर उन्हाळ्यात कुठलं जास्त प्रॉडक्ट विकलं जातं. तर खास मी त्याच टॉपिकवर तुम्हाला आजचा व्हिडिओ घेऊन आली आहे, ज्यामध्ये तुम्हाला कॉटन साडीचं कलेक्शन दाखवणार आहे. म्हणून कॉटन साड्या सुंदर आणि स्वस्तात जर तुम्हाला मिळत असतील तर नक्की आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा. तर उन्हाळ्यात चालतं कॉटन मटेरियल, म्हणजे की त्याच्यामध्ये कॉटन साडी आली, कॉटन कुर्ती आली, कॉटनचं कुठलंही प्रॉडक्ट असेल ते जास्त सेल होत असतं. पहिलं कलेक्शन तुम्ही बघत आहात, खूप सुंदर आहे. यावर जरीचं काम केले गेलं आहे, म्हणजे की मॅचिंगच्या ज्या जरी येतात ना त्याच्याने तुम्हाला यामध्ये काम केलेलं असणार आहे आणि खूप सुंदर फिनिशिंग सोबत तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळणार आहे. ऑल ओव्हर म्हणजे की यामध्ये पूर्ण जे जरीचं काम केलं आहे प्रॉपर फिनिशिंग सोबत. आता बरेच लोक विचार करतात की महिन्या 2 महिन्याची जी तयारी आहे आपली ती वाया नको जायला. कसं असतं ना, आपल्याला पहिले जर आपलं दुकान ग्रो करायचं असेल तर बऱ्याचशा गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आपण काय पॅटर्न कस्टमरांना देत आहोत किंवा कशा पद्धतीने क्वालिटी देत आहात हे सुद्धा महत्वाचं असतं. त्यामध्ये अजून एक कलेक्शन आहे, खूप सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल मध्ये तुम्ही बघू शकता, अगदी सॉफ्ट आहे. आता कॉटन मटेरियल म्हटलं म्हणजे की सर्वांनाच भीती वाटते, यार कॉटन मटेरियल आहे, फुगल्यावर म्हणजे घातल्यावर असं फुगून जाईल, तर नाही, त्यातला असा बिलकुल पण काही भाग नसणार आहे. खूप सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल मध्ये तुम्हाला कॉटन साड्यांचं कलेक्शन मिळणार आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला बेसिक पासून सर्व माहिती दिली जाते, म्हणजे की तुम्ही व्यवसाय किती गुंतवणूक करून करू शकता किंवा व्यवसायामध्ये आपण काय नवीन करू शकतो. जर नवीन असेल तुमचा, नवीन एकदम स्टार्टअपच आहे झिरो पासून, तर तुम्ही काय गुंतवणूक करू शकता, कुठल्या प्रकारचे प्रॉडक्ट ठेवू शकता, भरपूर सारी तुम्हाला माहिती दिली जाते. आणि मेन तर म्हणजे मराठी व्यक्ती असतो तर तो तुम्हाला प्रॉपर गाईडनेस सुद्धा देत असतो. त्यामध्ये अजून एक कलेक्शन आहे, पिवळा कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे आणि पूर्ण यावर जे आहे धाग्याचं थ्रेडचं काम तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तुम्ही बघू शकता थ्रेडने यामध्ये पूर्ण परिपूर्ण काम मिळणार आहे. खूप सुंदर आणि छान यामध्ये जे काम केले प्रॉपर फिनिशिंग सोबत तुम्ही बघू शकता. आणि कसं असतं ना, प्रॉपर मशीनने जे काम केलेलं असतं ना मंडळी, खूप सुंदर, म्हणजे की बघता क्षणी कस्टमरला आवडेल इतकं छान यामध्ये जे कलेक्शन असतं ते मिळत असतं. आणि इथे कलेक्शन तुम्हाला सेट टू सेट मिळत असतात, म्हणजे की 4चं, 6चं, 8चं, 10चं जे काही सेट असेल त्या पद्धतीने तुम्हाला कलेक्शन परचेस करायचे असतात. आता बरेच लोक म्हणतात की व्यवसाय करायला खूप काही जास्त पैसे लागतात का? नाही, फक्त कमी इन्व्हेस्टमेंट करायचं आहे आणि आपला बिझनेस आजच स्टार्ट करायचा आहे. कारण की उन्हाळ्याच्या हिशोबाने जास्त कॉटन मटेरियल विकलं जातं. आता बरेच लोक विचार करतात की नुसतं कॉटन मटेरियल का, कारण कॉटन मटेरियल इतकं बेस्ट आहे ज्याच्याने आपल्याला अजिबात शरीराला काहीच प्रॉब्लेम नाही होत. त्यामध्ये अजून दुसरं कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर. यामध्ये छोट्याशा लेहरियाचं लाइनिंग यामध्ये दिलेलं आहे आणि मल्टी कलरचं थ्रेडचं यामध्ये तुम्हाला काम मिळणार आहे. हे सर्व कलेक्शन उन्हाळ्यात जास्तीत जास्त आपल्याला बेनिफिट देत असतात. आणि कसं असतं ना, आपण सीझन वाईज जर कलेक्शन ठेवलं तर आपल्यासाठी बेस्ट आहे. नाहीतर काय करता दुकानदार नुसतं दुकान भरायचं म्हणून भरून घेतात. तुम्ही तसं न करता कलेक्शन एवढे जबरदस्त ठेवा की कस्टमर बघता क्षणी म्हटलं पाहिजे की नाही, खूप सुंदर आम्हाला कलेक्शन त्या दुकानातून मिळालेलं आहे. इथे कमी गुंतवणूक आणि मोठा नफा होत असतो. तर नक्कीच एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. सुरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे. सरळ यायचं तुम्हाला सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला ajmera fashion मिळणार आहे. आणि हा जर तुम्हाला घरी बसल्या मागवायचं असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, लगेच कॉन्टॅक्ट करा आणि आजच आपला बिझनेस स्टार्ट करा. कारण की सीझन वाईज कलेक्शन आपण जास्त ठेवले तर त्यात आपला फायदा आहे आणि येणाऱ्या कस्टमरचा सुद्धा तेवढाच फायदा आहे. नक्कीच व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तर लिहिण्याची बात विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.